आज आपण कोरियन भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकूया. तुम्हाला जर काही आवडत असेल तर कोरियनमध्ये चोआहेयो म्हणतात. मला किमची चोआहेयो. जर तुम्हाला काही आवडत नसेल तर शिरोयो असे म्हणा. मला कॉफी शिरोयो. कोरियनमध्ये आपले मत व्यक्त करण्यासाठी चे सेंगागेन हा शब्दप्रयोग वापरतात. तर चला, पुढे जाऊन काही उदाहरणे पाहूया. चे सेंगागेन हा चित्रपट खूप छान आहे. तुमचे मत अधिक विनम्रपणे व्यक्त करायचे असेल तर रागो सेंगागेमनिदा असे म्हणा. मला वाटते उद्या पाऊस पडेल चे भाषांतर ने नेईल पिगा ओल्गोरागो सेंगागेमनिदा असे होईल. एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीपेक्षा जास्त आवडत असेल तर चोनन चुंगहानियो वापरा. मला चहापेक्षा कॉफी चोनन चुंगहानियो. आता तुम्ही कोरियन भाषेत तुमचे मत आणि आवड कशी व्यक्त करायची हे शिकला आहात. अधिक व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.